नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा. जे चॅनलवर नवीन असतील आणि व्हिडिओ बघत असतील तर त्या लोकांनी सर्वांनी सर्वप्रथम या ठिकाणी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये आंबाबाग असेल, शेतजमीन असेल किंवा इतर प्रॉपर्टीज तुम्हाला या ठिकाणी घर बसल्या सर्च करता येऊ शकतात. त्यासाठी हा चॅनल न विसरता सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आपण आज या ठिकाणी बघणार आहोत बारा एकरचा प्लॉट आहे. हापूस आंब्याची लागती मोठमोठाली झाडं आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. पाचशे पन्नास मोठमोठाली झाडं या ठिकाणी लागत्या वयोगटात असलेली ही झाडं आहेत आणि कमी एजमध्ये असलेली ही हापूस आंब्याची झाडं पूर्ण कंडिशनमध्ये आहेत आणि लागती झाडं आहेत. आता ह्या प्लॉटमध्ये हापूस आंबा लागलेला आहे आणि वार्षिक उत्पन्न म्हणजे एक वर्षाआड उत्पन्न या ठिकाणी नक्कीच आपल्याला या ठिकाणी मिळत असतं. तर नक्कीच हापूस आंब्याचं उत्पन्न ज्या लोकांना घ्यायचं असेल किंवा हापूस आंब्याची बाग विकत घ्यायची असेल तर नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करू सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी हापूस आंब्याची बाग विकत घेता येऊ शकते. पाचशे पन्नास झाडं असलेली ही हापूस आंब्याची मोठाली बाग आहे. तसेच काजूची झाडंसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आहेत आणि दोन ते तीन झाडं फणसाची आहेत आणि प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आलेलं आहे. पाण्याचं पाण्यासाठी या ठिकाणी विहीर खोदलेली आहे आणि स्टेट हायवेपासून अगदी पन्नास मीटर अंतरावर आतमध्ये आणि वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. आणि लागती हापूस आंब्याची बाग तुम्हाला विकत घ्यायची असेल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा आणि ही साईट व्हिजिट बुक करून या जागेची पूर्ण पाहणी करून ही जागा नक्कीच तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, झाडाची जी कंडिशन आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती हिरवीगार झाडं आहेत आणि पानं पण भरपूर आहेत झाडांना, म्हणजे अशी गच्चच्या गच्च असा भरलेली झाडं आहेत आणि लागती झाडं आहेत, कंडिशन झाडं आहेत. या झाडांना आता हापूस आंबे लागलेले आहेत मोठ्या प्रमाणात. काही ठिकाणी हापूस आंब्याची तोडणी म्हणजे तोड केलेली आहे हापूस आंब्याची. आणि ह्या बागेचं जे नियोजन आहे ते जागा मालकाने नक्कीच चांगल्या प्रकारे केलेलं आहे. खताचं नियोजन असेल किंवा साफसफाई असेल किंवा प्लॉटमध्ये जाण्यासाठी रोडसुद्धा पूर्ण प्लॉटला जाण्या येण्यासाठी रोड आपल्या प्लॉटमध्ये बनवलेला आहे. आणि ह्या प्लॉटची पूर्ण साफसफाई करण्यासाठी जागा मालकाने नेपाली जोडपं या ठिकाणी ठेवलेलं आहे. ते पूर्ण या बागेची पाहणी करत असतात आणि हापूस आंब्याची तोड किंवा हापूस आंब्याची पॅकिंग या ठिकाणी केली जाते. नक्कीच सीझन आता चालू आहे हापूस आंब्याचा, तर नक्कीच मंडळी हापूस आंब्याची बाग बघण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही जागा जागा तुम्हाला नक्कीच बघायची असेल तर स्क् स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी जागा मालकाने या जागेची किंमत एक करोड पन्नास लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला निगोशिएशन कमी जास्त करून दिलं जाणार आहे. आज मार्केटमध्ये भरपूरसे एजंट आहेत, पण अमित परब या ठिकाणी जागा मालकाशी डायरेक्ट मीटिंग तुम्हाला या ठिकाणी करून देणार आहे आणि पूर्ण जागेचे डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून किंवा जागेची मोजणी तुम्हाला या ठिकाणी करून दिली जाणार आहे. तर वेळ घालवू नका, प्रॉपर्टी चांगली आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लागती हापूस आंबा बाग तुम्हाला विकत घ्यायची असेल आणि वार्षिक उत्पन्न घ्यायचं असेल तर नक्कीच ही बाग योग्य आहे. या बागेमधून दोन हजार ते अडीच हजार हापूस आंब्याची पेटी या ठिकाणी अपेक्षित उत्पन्न असतं. कधी कधी यापेक्षा जास्तसुद्धा उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं किंवा कमीसुद्धा उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे वीस ते पंचवीस लाखाचं वार्षिक उत्पन्न किंवा एक वर्षाआड तुम्हाला या ठिकाणी वीस ते पंचवीस वर्ष लाखाचं उत्पन्न, वीस पंचवीस लाखाचं उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. तर नक्कीच मंडळी, उत्पन्न देणारी हापूस आंब्याची बाग आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. वेळ घालवू नका, या प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि ही जागा व्हेरीफाय करून विकत घ्या. मंडळी, ही जागा शेतीची आहे. ज्या लोकांकडे शेतीचा दाखला नसेल किंवा सातबारा नसेल ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात. त्यासाठी लागणारा जो शेतकरी दाखला आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला मी बनवून देत असतो. तर नक्कीच शेतकरी दाखल्या सु दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तर म्हणजे वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, व्हिजिट करा आणि या जागेची अधिक माहिती मिळवण्यासाठी व्हॉट्सअप करा आणि पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन बागेच्या व्हिडिओसह सह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.
आंबा चांगला लागलाय.